प्रभाग 5 मध्ये भाजपाची घरोघरी मोहीम, डॉक्टर पल्लवी बानोले व पवन महाराज शर्मा यांची प्रचारात आघाडी. नगरपालिका निवडणुकीची धामधूम रंगात आली असून प्रभाग क्रमांक 5 मध्ये भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर पल्लवी मोहन बानोले आणि पवन महाराज शर्मा यांना मतदारांचा पाठिंबा मिळत आहे. विशेष म्हणजे या दोन्ही उमेदवारांच्या विजयासाठी युवकांनी पुढाकार घेतल्याचे दिसून येत आहे. युवकांच्या या मोहिमेमुळे प्रभागात खरी निवडणुकीची लाट निर्माण झाली आहे. कार्यकर्त्यांनी प्रभागातील सर्व वस्ती, गल्ली, कॉलनी, रहिवासी परिसरात प्रचार मोहीम उभी केली आहे. प्रत्येक मतदारांच्या घरात जाऊन ओळख, विकास कामांचा तपशील, आगामी नियोजनाची माहिती, मतदारांच्या समस्या ऐकून घेण्याचा प्रामाणिक प्रयत्न या सर्व गोष्टींमुळे भाजप पक्षाच्या दोन्ही उमेदवारांनी प्रचारात आघाडी घेतल्याचे दिसून येते. पल्लवी मोहन बानोले प्रभाग 5 अ तर पवन महाराज शर्मा प्रभाग ब या दोघांचा विजय निश्चित मानला जातोय. भारतीय जनता पक्षाचे प्रभाग 5 मधील दोन्ही उमेदवारांच्या बाजूने मतदारांनी सकारात्मक कौल दिल्याने त्यांच्या प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद दिसत आहे. त्यांच्या प्रभाग 5 मधील प्रचारात उमेदवार डॉक्टर पल्लवी मोहन बानोले, पवन महाराज शर्मा यांच्यासह माजी नगराध्यक्ष शरद शेठ अग्रवाल, भाजप माजी शहराध्यक्ष डॉक्टर मोहन बानोले यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Maharashtra news 18, Buldhana.